नमस्कार मित्रांनो, दिव्यांग बांधव तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, दिव्यांग बांधव तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा 6000 रुपये देण्यात यावे आणि त्यांच्या इतर मागण्या पूर्ण कराव्या यासाठी अनेक दिवसापासून या ठिकाणी आंदोलने चालू आहे. मग आता विदर्भ विकलांग संघर्ष समितीच्या वतीने विधान भवन नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन चालू असल्यामुळे त्या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. मग त्या आंदोलनामुळे सरकारने त्या ठिकाणी एका मंत्र्यांना पाठवून त्यांच्यासोबत चर्चा केली. मग काय चर्चा करण्यात आली, कधीपर्यंत हे 6000 रुपये अनुदान या ठिकाणी प्रतिमहा संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना तसेच दिव्यांग बांधवांना मिळणार आहे, त्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण या ठिकाणी बघू शकता की लाडक्या बहिणीच्या धर्तीवर दिव्यांगांना या ठिकाणी 6000 रुपये मानधन द्या, अर्थसहाय्य द्या, या संदर्भातील महत्त्वाची बातमी या ठिकाणी पेपरला आलेली आहे. तसेच या ठिकाणी जे आंदोलन झाले त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. मग मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या धर्तीवर दिव्यांगांना दरमहा 6000 रुपये आर्थिक सहाय्य करण्यात यावे अशी मागणी करत विदर्भ विकलांग समितीने या ठिकाणी विधानभवनाच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंदोलन केले. मग समितीद्वारे गेल्या काही वर्षापासून सातत्याने दिव्यांगांच्या विविध समस्या मांडण्यात येत आहे. मग विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी समितीने मोर्चा देखील काढला होता. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. मोर्चादरम्यान प्रशासनाकडून त्यांना कुठलाही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. परिणामतः त्यांनी परत थेट विधानभवनाच्या मुख्य प्रवेशद्वारावर येत आंदोलन केले. यामध्ये त्यांनी दरमहा 6000 रुपये आर्थिक सहाय्य करण्याची मागणी लावून धरली. याशिवाय दिव्यांगांना व्यवसायासाठी अर्थसहाय्य देण्याचा योजनेतील 45 वर्ष अट रद्द करण्यात यावी. मग हा लाभ दर 3 वर्षांनी देण्यात यावा. शासन निर्णयाप्रमाणे अर्ज करणाऱ्या व पूर्ण कागदपत्रांची पूर्तता करणाऱ्या दिव्यांगांना व्यवसायासाठी 200 स्क्वेअर फूट जागा त्वरित देण्यात यावी. दिव्यांगांच्या नावे असलेल्या घराला किंवा दिव्यांग राहत असलेल्या घराला मालमत्ता कर व पाण्याच्या बिलामध्ये 50% सवलत देण्यात यावी आदी मागण्यांकडे यावेळी लक्ष वेधण्यात आले. या आंदोलनात समितीचे विदर्भ अध्यक्ष गिरीधर भजभुजे हे होते. मग या ठिकाणी अनेक सदस्य त्या ठिकाणी सहभाग होता. मग मित्रांनो, या विदर्भ विकलांग संघर्ष समितीच्या वतीने विधानभवनाच्या मुख्य प्रवेशद्वारावर जे आंदोलन झाले, मग त्याचे फलित म्हणून या ठिकाणी राम कदम यांनी मध्यस्थी केली. मग भाजपचे आमदार राम कदम यांनी त्यावेळेस सरकारच्या वतीने मध्यस्थी केली. विधान भवनाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर सुरू असलेल्या दिव्यांगांचे आंदोलन लक्षात घेत भाजपचे आमदार राम कदम यांनी मध्यस्थी केली. त्यांनी दिव्यांगांचे निवेदन स्वीकारत यावर सकारात्मक चर्चा करण्यात येईल. सरकार सर्वांचे काम करण्यासाठी आहे. दिव्यांगांचे मुद्दे निकाली काढण्यात येतील असे आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिले. मग त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी दिव्यांगांचे जे काही प्रश्न आहे ते सोडवण्यात येतील, त्यांचे मुद्दे निकाली काढण्यात येतील अशा पद्धतीचे आश्वासन दिलेले आहे. लवकरच शासन यावर विचार करेल आणि आपल्याला 6000 रुपये मानधन हे मिळेल. मग अशा पद्धतीने संजय गांधी निराधार अनुदान योजना व दिव्यांग बांधव तसेच इतर निराधारांना 6000 रुपये अनुदान मिळणे गरजेचे आहे. आणि आता या ठिकाणी सरकारपर्यंत हे त्यांचे हे निवेदन दिले आहे. सरकार त्यावर विचार करेल आणि लवकरच आपल्याला या आंदोलनातून 6000 रुपये मानधन मिळेल अशी आपण अपेक्षा ठेवू. अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. तरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.